मित्रांनो नमस्ते. आज आपण परत एकदा आहोत श्री उद्धव लक्ष्मण निकम, मुक्काम पोस्ट आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये. आपण ह्या द्राक्षाच्या प्लॉटला एकूण 20 लाईनपैकी 10 लाईन आपल्या ट्रीटमेंटच्या घेतलेल्या होत्या आणि 10 लाईन उद्धव निकम त्यांच्या स्वतःच्या रेग्युलर शेड्यूलप्रमाणे करत आहेत. आत्ता आपण निकम यांना विचारणार आहोत की आपल्या ट्रीटमेंटच्या लाईनमध्ये काय काय बदल आहेत आणि आपल्यासोबत आढळगावचे इतरही काही द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनीही आता बागेमध्ये व्हिजिट केलेली आहे. आपण त्यांचंही मत जाणून घेणार आहोत. निकम साहेब नमस्ते.
नमस्कार.
मला एक सांगा, आपण डॉक्टर जी आणि गिर अमृत गोल्ड आणि आपल्या कंपनीचं फॉस्फोरिच ह्यांच्या आलटून पालटून काही ट्रीटमेंट दिल्या.
हां
मध्यंतरी अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसला, परंतु तरी सुद्धा आत्ता बदल काय काय वाटतो तुम्हाला?
हां.
सुरुवातीपासून सांगा थोडं मोठ्याने.
सुरुवातीला गड संख्या जास्त निघली.
घड संख्या आपल्या साईडच्या लाईनची जास्त निघली.
हां हां. आणि गड संख्या जास्त झाल्यामुळं अवकाळी पावसाचं जे काही गावला भाग त्याच्यामध्ये तो इकडे बी कुजलं, पण इकडे संख्या जास्त असल्यामुळे थोडंसं आता मापात राहिलं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की घड बाहेर पडताना संख्या इकडे जास्त होती, अवकाळी पावसामुळे दोन्ही साईडला कूच झाली, पण आता सध्या तुम्हाला इकडची संख्या जास्त आहे.
हां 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 हां, इकडं जास्त.
आपल्यासोबत आढळगावचे इतर पण शेतकरी आहेत. मामा मला सांगा, तुम्ही पण एक फेरफटका मारलेला आहे, तुम्हाला काय काय बदल वाटतो इकडच्या 10 लाईन आणि पलीकडच्या 10 लाईन मध्ये?
नाही, तुमचं प्रॉडक्ट वापरलं त्याच्यात पॉईंटमध्ये फरक आहे.
पॉईंट चांगला आहे.
हा पॉईंट चांगला आहे त्याच्यामुळं, आणि घडसंख्या बी एकसारखी आहे.
हा, घडांची साईज आणि संख्या पण एकसारखी आहे आणि पॉईंट चांगला आहे.
हा एकसारखी पॉईंट चांगला आहे.
आपण यांना पण विचारूया, तुम्ही पण व्हिजिट केलेली, तुम्हाला काय बदल वाटतो दोन्ही साईडच्या घडांमध्ये?
मण्यांच्या साईजमध्ये फरक आहे. तिकडल्या साईज कमी, हे आपल्या प्रोडक्टमध्ये साईज भरपूर आलेली आहे.
तिकडची साईज कमी दिसते आणि इकडच्या 10 लाईनमध्ये साईज चांगली आहे.
साईजमध्ये
मित्रांनो, आपण ह्या बागेला शेवटपर्यंत ट्रीटमेंट घेणार आहोतच. मध्यंतरी अवकाळी पावसामुळं काही काळ थोडंसं शेतकरी पण डिस्टर्ब झालेले होते, पण तरीसुद्धा आता मी तुम्हाला आतमधली पण परिस्थिती दाखवणार आहे. गिरामृत गोल्ड, डॉक्टर जी आणि फॉस्फोरिच आपल्या कंपनीचं वापरलेली ज्या 10 लाईन आहेत त्या लाईनमध्ये सर्वांचं मत असं आहे की घडांची संख्या जास्त आहे, पॉईंट चांगला आहे आणि मण्यांची साईजसुद्धा चांगली आहे. तर आपण आतमध्ये पण जाऊन व्हिडिओ शूट करणार आहोत. ह्या बागेला पूर्ण माल निघेपर्यंत आपण ट्रीटमेंट घेणार आहोत. आता पुढची ट्रीटमेंट आपण लवकरच देणार आहोत. पुढच्या ट्रीटमेंटमध्ये परत आपण एकदा गिरामृत गोल्ड आणि डॉक्टर जीचा म्हणजे सॉईल ॲप्लिकेशनमधून जमिनीद्वारे आपण एक डोस देणार आहोत आणि फवारणीतून पण एक देणार आहोत. आता आपण आतमध्ये त्याचं ज्या ओळींमध्ये आपली ट्रीटमेंट घेतलेली नाही. हे त्या ओळींमधले घड आहेत आणि मण्यांची साईज पण तुम्ही पाहू शकता. मण्यांची साईजसुद्धा ज्या ओळींमध्ये आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यापेक्षा कमी आहे, पॉईंट कमी आहे. आता ही ओळ आहे ज्या ठिकाणी Norman Borlaug Agriculture India Private Limited उत्पादनांची आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे. आपण पाहू शकता मण्यांची साईज, पॉईंट हे सर्व अतिशय सुंदर आहे. तरीसुद्धा अवकाळीमध्ये सापडलेला हा प्लॉट होता, परंतु मण्यांची साईज, घडांची संख्या ह्या ओळींमध्ये जास्त आहे. धन्यवाद.